नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
प्रसाद बाबुराव गुलाब, राहणार रोकडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, बरोबर?
हां.
तर मला सांगा दादा, साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
38.
38 दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर? दादा, ही व्हरायटी कोणती आहे?
6242.
6242 व्हरायटी, बरोबर.
हां.
तर दादा, टोमॅटो या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर याचा तुम्ही स्लरी माध्यमातून वापर केलेला आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही ना स्लरी माध्यमातून याचा वापर केल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
पानं फ्रेश निघाली, फुटवे चांगले निघाले, फुलकळी चांगली निघाली आणि मर नाही झाली.
हां, पहिली गोष्ट जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, एकसारखा प्लॉट आहे आणि एक झाडाला डायरेक्ट खोडातून फुटू आहे, बरोबर? एकदम हिटमधला प्लॉट आहे. एवढ्या टेम्परेचर म्हणजे पूर्ण टेम्परेचरमध्ये असून सुद्धा आहे ना प्लॉटला कोणत्याही परिस्थितीत आहे ना अशी पाण्याला आकसा म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचं रोगराई म्हणा किंवा किडीचा अटॅक कुठंच दिसत नाही. आणि फुलकळी जर प्रत्यक्षात जर पाहिले ना दादा, हे बघा ना, भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली एकदम, आणि फुलांची ड्रॉपिंग नाही महत्त्वाची.
हो. हां.
हिटमध्ये सुद्धा आहे ना एकदम वेल कंडिशनमध्ये प्लॉट आहे. मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही हे प्रोडक्ट वापरण्याच्या आधी या प्लॉटची काय कंडिशन होती?
स्टार्टिंगपासूनच वापरलं, त्यामुळे काही आचकलंच नाही.
हां, म्हणजे प्लॉटला कोणत्याही प्रकारचा रोगाचा किंवा किडीचा अटॅक झाला नाही, बरोबर? तर हे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
एकदम 100%.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ओके.